छत्रपती संभाजीनगर येथील ज्ञानेश विद्यामंदिर सिडको N2च्या इयत्ता 10वीच्या 2001च्या बॅचने आज एकत्र येत आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. तब्बल 24 वर्षांनी आपल्या शिक्षकांसमोर एकत्र येत या विद्यार्थ्यांनी आज मोठ्या उत्साहात स्नेहसंमेलन साजरा केला आहे.
ज्ञानदानाचे महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या शिक्षकांचा विद्यार्थ्यांना मोठे झाल्यावर विसर पडतो. मात्र त्यांनी दिलेल्या ज्ञानाची जाणीव ठेवत छत्रपती संभाजी नगर येथील ज्ञानेश विद्या मंदिर येथील विद्यार्थ्यांनी आज आपल्या शिक्षकांसाठी एक दिवस राखून ठेवला. 2001 मध्ये इयत्ता 10वीत असलेल्या या विद्यार्थ्यांनी आज आपल्या आवडत्या शिक्षकांसमवेत स्नेहमिलन साजरं केलं. यावेळी त्यांनी शाळेच्या संस्था चालकांचा आणि मुख्याध्यापक तसेच शिक्षकांचा यथोचित सत्कार देखील केला. त्यानंतर येथील सभागृहामध्ये स्नेहमिलन पार पडलं असं गेलं. यावेळी उपस्थित शिक्षकांनी देखील या विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा देत या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. तर या शिक्षकांमुळे आम्ही कसं घडलो असं म्हणत विद्यार्थ्यांनी त्यांचा प्रवास उलगडून दाखवला. यावेळी संस्था चालिका मीनाक्षी विठोरे, मुख्याध्यापक लोखंडे, गव्हाणे, चौधरी, चामे यांच्यासह माजी विद्यार्थी पुष्पा सोनवणे, शीतल यादव, कैलास शिंदे, अमोल देशमुख, दीपक इंगळे, गजानन ठोळे यांच्यासह माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.